सर्वांना नमस्कार. जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी माझ्या Samruddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे Datta Jayanti. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमच्या घरापासून जवळच इथं दत्त मंदिर आहे. तर आम्ही चाललो आहोत मंदिरात आणि दत्त जयंतीनिमित्त दत्त जयंतीचा पण कार्यक्रम आहे आणि विशेष म्हणजे जीवनविद्येच्या संगीत जीवनविद्येचा पण कार्यक्रम तिथे होणार आहे. आणि या दोन्ही कार्यक्रमांचा आनंद लुटण्यासाठी आम्ही चाललो आहोत दत्त मंदिरात. चला तर मग तुम्ही आमच्या आनंदात सहभागी व्हा. हे आहे दत्त मंदिर. दत्त जयंतीनिमित्त अतिशय सुंदर आकर्षक असं फुलाने सजवलेलं मंदिराचं स्वरूप आम्हाला आज पाहता आलं. आम्ही जेव्हा तिथे पोचलो तेव्हा संगीत जीवनविद्येचा कार्यक्रम सुरू झालेला होता. माझ्या शौर्याला टाळ वाजवायला खूप आवडतात, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा कार्यक्रमाच्या ठिकाणी गेलो.
हरिसे करुणा येईल तुझे, हरिसे करुणा येईल तुझे, येईल तुझे. एक तत्व नाम नाम सोपे वाचे सदा. हरिसे करुणा येईल तुझे, हरिसे करुणा येईल तुझे, येईल तुझे. एक तत्व नाम नाम पते नाम पते तत्व नाही रे अन्यथा, नाम पते तत्व. नियमाशी सुसंगत जीवन असं जगलं पाहिजे असा सद्गुरूचा संकेत आहे. म्हणून आपण एक सुंदर गीत ऐकूया. कधी कुणाचा द्वेष न करता सकला सुख द्यावे, मनुजा जीवन सार्थ करावे, असं मानव जातीला Satguru श्री वामनराव पै यांनी आवाहन केलेलं आहे. तर ऐकूया गीत. कधी कोणाचा द्वेष न करिता सकला सुख द्यावे, कधी कोणाचा द्वेष न करिता सकला सुख द्यावे, मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे, मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. कधी सकला सुख द्यावे, सकला सुख द्यावे, मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन मनुजा जीवन उच्च नीच देव धर्माचा दंभ नसावा मुळे, सर्वभूते भगवंत प्रगटला जाणावे अंतरे, परस्पराशी कृतज्ञ राहुनी परस्पराशी कृतज्ञ राहुनी मनोमिलन व्हावे. मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. कधी कुणाचा द्वेष न सकला सुख द्यावे, सकला सुख द्यावे. मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. मनुजा जीवन सार्थ करावे. विचारातून जीवन फुलते, ध्यानी असू द्यावे. दैव नसीब सुख शांती विचारातून घडते. सावध चित्ते विचार करुणी, सावध चित्ते विचार करुणी जीवन घडवावे. मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. कधी कुणाचा द्वेष सकला सुख द्यावे, कधी कोणाचा द्वेष न करता सकला सुख द्यावे. मनुजा जीवन सार्थ करावे, मनुजा जीवन सार्थ करावे, जीवन सार्थ करावे. JivanVidya प्रबोधनाने शहाणपण प्रगटे. ज्ञान साधना संत संगती जीवन बहरते.
जीवन विद्या अंगीकारुणी, जीवन विद्या अंगीकारुणी, भाग्यवंत व्हावे. मनुजा जीवन सार्थक करावे, जीवन सार्थक करावे. मनुजा जीवन सार्थक करावे, जीवन सार्थक करावे. कधी कुणाचा द्वेष न करता सकला सुख द्यावे. कधी कुणाचा द्वेष न करता सकला सुख द्यावे. मनुजा जीवन सार्थक करावे, जीवन सार्थक करावे. मनुजा जीवन सार्थक करावे, जीवन सार्थक करावे. जीवन सार्थक करावे, जीवन सार्थक करावे.
JivanVidya जग उद्धारा, JivanVidya संतरत्नाचा, हरिपाठाचा ज्ञानेशाचा संदेश वाहिला, संदेश वाहिला. ज्ञानाचा नंदा दीप, ज्ञानाचा नंदा दीप जगिया लाविला. सिद्धांत मांडिले, अमृत तुषार ग्रंथरूपाने, अमृत तुषार ग्रंथरूपाने प्रकट झाले. श्रीनाथा जयनाथा सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा. आरती ओवाळू पाहू, आरती ओवाळू पाहू सद्गुरु पैनाथा. काय वर्णू अमृत मंथन संताची थोरी, संताची थोरी. सुख समाधान शांती लाभे, सुख समाधान शांती लाभे सगळ्या अंतरी. तूच आहे शिल्पकार तुझ्या जीवनाचा, तुझ्या जीवनाचा. मार्ग दाविला पैनाथांनी, मार्ग दाविला पैनाथांनी स्वस्वरूपाचा. JivanVidya कलश घेऊन नाचती, घेऊन नाचती. स्वर्गातून देव, स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती. श्रीनाथा जयनाथा सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा.
आरती ओ वाळू पाहू, आरती ओ वाळू पाहू सद्गुरु पैनाथा. काम क्रोध लोभ मत्सर साई मर्दुनी, साई मर्दुनी. मारुती सन्मुख उभा, मारुती सन्मुख उभा, दोन्ही कर ठेवूनी. निर्द्वैत्वाचा बोध करुणी साधना देता, साधना देता. प्रपंचातुनी परमार्थाचा, प्रपंचातुनी परमार्थाचा मार्ग दाविता. पै माऊली सद्गुरु ज्ञानाची मूर्ती, ज्ञानाची मूर्ती. मनसुमनाची फुले वाहुनी, मनसुमनाची फुले वाहुनी लाविल्या ज्योती. श्रीनाथा जयनाथा सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा. आरती ओ वाळू पाहू, आरती ओ वाळू पाहू सद्गुरु पैनाथा. विठ्ठल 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 विठ्ठल
Shri Dnyandev Tukaram Shri Satguru Maharaj की जय. O God bless all with health and wealth, bless all with money and harmony. O God bless all with peace and bliss, bless all with wisdom and your devotion. हे ईश्वर सबको सन्मति दे, आरोग्य दे, सबको सुख दे, आनंद और ऐश्वर्य दे, सबका भला कर, कल्याण कर, रक्षण कर और तेरा मीठा नाम मुख में निरंतर रहने दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु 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 तथास्तु। शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती.
दोन मिनिट मौन.
पुंडलिक Satguru
Satguru श्री नारायण महाराज, Satguru श्री पै महाराज, सर्व संतन वासुदेव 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 हरे बजरंग बली की जय.
जय Satguru, जय JivanVidya, जय JivanVidya, जय Satguru, जय नामधारक विठ्ठल विठ्ठल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी ग्रंथ स्टॉल लावण्यात आलेला आहे. Satguru श्री वामनराव पै यांचे अनमोल असे ग्रंथ आहे. बघा, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मनापासून वाटतं की आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख शांती प्राप्त व्हावी आणि त्यासाठी मनुष्य सर्व काही करत असतो. पण सद्गुरूंनी काय सांगितलेलं आहे, जीवन जगणे ही कला आहे. ही जर कला आपल्या जर हस्तगत नसेल, आपल्या आपल्याजवळ नसेल तर आपल्या जीवनामध्ये सुख शांती मिळणं कठीण आहे. कारण माणसाचं जीवन हे संपूर्ण निसर्ग नियमावर अधिष्ठित आहे. तुम्ही जे कर्म कराल, विचार उच्चार आचाराच्या माध्यमातून त्या आचाराप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला रिॲक्शन रूपाने ते मिळत असतं. तुम्ही ते तुमचे जर इष्ट चांगले विचार असतील तर तुमच्या जीवनामध्ये सुख शांती तुम्हाला प्राप्त होईल. जर तुमचे अनिष्ट विचार असतील तर जीवनामध्ये दुःख. म्हणून सद्गुरू अगदी ठासून सांगतात, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपल्या जीवनाचं शिल्प हे आपणच घडवायचं का बिघडवायचं केवळ आपल्या हातात आहे. म्हणून ही कला काय आहे हे संपूर्ण या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. अनेक विषयाचे ग्रंथ या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण या ग्रंथ स्टॉलला अवश्य भेट द्यायची आहे. या ठिकाणी या मंडळाचे स बुधाजी ठाकूर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आम्हाला या ठिकाणी ही सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांची मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या मंडळाचे सर्व रहिवासी किंवा सर्व भक्तजन यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती, आनंद, आरोग्य असं जे काही त्यांच्या मनोकामना त्या पूर्ण होत अशी दत्तात्रयाच्या चरणी प्रार्थना करतो. आम्ही या सर्वांसाठी एक विश्व प्रार्थना आणि भलकरची साधना घेत आहोत. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज
की जय. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर,
देवा सर्वांची भरभराट
होऊ दे, देवा सर्वांची भरभराट होऊ दे, देवा सर्वांची भरभराट होऊ दे, देवा सर्वांची मुले टॉपला जाऊ दे, देवा सर्वांची मुले टॉपला जाऊ दे, देवा सर्वांची मुले टॉपला जाऊ दे,
देवा सर्वांना उत्तम आरोग्य
लाभू दे, देवा सर्वांना उत्तम आरोग्य लाभू दे, देवा सर्वांना उत्तम आरोग्य लाभू दे.
प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची,
विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची, प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची, विश्वशांतीची, विश्वशांतीची.
सद्गुरुनाथ महाराज धन्यवाद.
की जय.
Thank you.
कार्यक्रम संपला आणि आम्ही सगळेजण दर्शनासाठी मंदिरात गेलो. रात्रीचे दहा वाजले होते, पण मंदिरातली गर्दी काही कमी नव्हती. एका बाजूला महाप्रसाद सुरू होता. अतिशय उत्साहात आणि गर्दीत हा सोहळा सुरू होता. विठ्ठल विठ्ठल बाळा, जेवलीस का? याच मंदिरात प्रत्येक रविवारी जीवनविद्येच्या बालसंस्कार वर्गाचं सुद्धा कार्य होत असतं. त्यामुळे तेथील बरीच मुलं आमच्या परिचयाची होती. आम्हाला बघून छान विठ्ठल विठ्ठल असं बोलत होती, याचं मला खूप कौतुक वाटलं. तुम्ही जर या व्हिडिओमध्ये संगीत जीवनविद्येचा आनंद लुटला असेल तर ही संगीत जीवनविद्येची टीम स्वानंद साधना केंद्र कळंबोली येथील आहे. त्या केंद्रातील सूर्यवंशी काका यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर अशी ही युवा टीम तयार झालेली आहे. त्याचबरोबर तबलावादक कुंवर काका यांचंसुद्धा मोलाचं मार्गदर्शन त्यांना मिळतं. या युवांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. स्वतःचं कॉलेज, जॉब सांभाळून त्या अतिशय आनंदाने हे कार्य करतात. आनंद वाटण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी संगीत JivanVidya म्हणजे जीवनविद्येचा जणू आत्माच होय.
त्यानंतर आम्ही छान असं दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी गेलो. भाविकांची प्रचंड गर्दी होती, पण व्यवस्था अतिशय सुंदर होती.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहो. अन्नदाता सुखी भव.
कार्यक्रमाहून घरी येताना लेकीने हट्ट केला म्हणून मी आईस्क्रीम घेतलं. आणि असा हा दत्त जयंतीचा कार्यक्रम अतिशय आनंदात तर झालाच, पण गोड देखील झाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि Samruddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.